आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं जरांगे पाटलांनी. आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अ, अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठीचे आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा अ, अ, म्हणजे अ, गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार. सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणार, टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला. तुमचं बघा धोरण कसं टेकत ह्या बाहेर कुठं त्याचं त्या धोरणाला लागा. मराठ्याच्या नादात लागायला सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला? मराठ्यावर टीका कर म्हणून विरोधी पक्ष नेता आहे का कोणी? तो घराचं पद आहे का ते स्वतःचे? जनतेचं पद आहे ना ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघू आमचे? तू मुंबईत नाही बघितले का? तुला हागायला जाता आलं असेल इकून तिकडे जाता आलं नसेल. हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडं आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? परत म्हणते तर एकेरी बोलतो, नीट बोलायला की नीट बोला ना. आमचा दम काय बघतो? आमचा दम बघायला गेलं तर तुला हागायला जागा नाही सापडायची.
म्हणतायत की मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, शांत बसणार नाही, ते वाढतच राहणार.
तो इकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब, नाही तू जाईन कुंकड. हा शेपूट तो इकडेच येणार आहे म्हणा ती.
हार्दिक पटेल यांनी गुजरातमध्ये पाच पाच लाखांच्या सभा घेतल्या. जरांगे पाटलांचाही.